पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी, गोप हा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, जय विठ्ठल विठ्ठल जय हरी. दुमदुमली पंढरी, दुमदुमली पंढरी, आवळ्या हरी, गोप हा विठेवरी. विठ्ठल विठ्ठल जय हरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. चंद्रभागेच्या तीरावर भक्तांचा अलोट असा जनसमुदाय लोटलेला आपणास या ठिकाणी दिसतो आहे. वारकरी आपापले दिंडी घेऊन चंद्रभागेच्या तटी स्नानासाठी आलेले आहेत. महाराष्ट्रातील हे तीर्थक्षेत्र पंढरपूर आणि या पंढरपूर तीर्थक्षेत्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविक आतुर झालेले आहेत आणि हे सर्व भाविक वारकरी लोक विठ्ठल दर्शनासाठी आलेले आहेत. आजच्या या एकादशीच्या शुभदिनी चंद्रभागेच्या पाण्यात स्नान करून पवित्र होऊन विठ्ठलाचे दर्शन घेणार आहेत आणि त्यांना ही ओढ लागलेली आहे विठ्ठल दर्शनाची. होतो जय जयकार, हा होतो जय जयकार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. नामची घेता नामची देता, नामची घेता नामची देता, होतो कुळ उद्धार, पंढरी नामाचा बाजार, पंढरी नामाचा बाजार. होतो जय जयकार, पंढरी नामाचा बाजार. अशी पंढरी नगरी, विठुरायाची नगरी हरिनामाने दुमदुमून गेलेली आहे. टाळ, विना, मृदुंग यांचा जिकडे तिकडे आवाज असं म्हणतात घुमतो आहे. कलियुगामध्ये श्री विष्णूने विठ्ठलाच्या रूपामध्ये लोकांना दर्शन देण्यासाठी पंढरीला आलेले आहेत आणि ते युगे 28 उभे राहिलेले आहेत.
कलियुगामध्ये नामभक्ती श्रेष्ठ असून नामातूनच आपापल्या कुळाचा आणि प्रत्येकाने आपला स्वतःचा उद्धार करावयाचा आहे, असं साधू संत आपल्याला अभंगातून सांगतायत. चंद्रभागेच्या तीरावर भाविकांची अलोट गर्दी जमलेली आहे. वारकरी लोक या ठिकाणी स्नानासाठी आलेले आहेत. अनेक गावातून दिंड्या या पंढरीनाथाला भेटण्यासाठी येतात एकादशीला. आणि आज एकादशी आहे, माघी एकादशी. ही पंढरीनाथाची एक मोठी जत्रा या दिवशी भरली जाते. आषाढी, कार्तिकी आणि माघी अशा त्रैमासिक ज्या एकादशी आहेत, या एकादशीला भाविक <clears throat> लोकांची गर्दी झालेली दिसते आपल्याला आहे. पंढरीनाथाचा महिमा, नामाचा महिमा सगळेजण गाताना दिसत आहेत आणि अतिशय सुंदर असं दृश्य आहे. चंद्रभागा नदी, या नदीचं मूळचं नाव आहे भीमा नदी. भीमा आणि चंद्रभागा. चंद्रभागा चंद्राच्या आकारासारखी ही, चंद्राच्या कोरीसारखी ह्याचा आकार असल्यामुळे याला या ठिकाणी चंद्रभागा नदी असं म्हटलं जातं. धन्यवाद. पंढरीनाथाचा विवाह थोडक्यात कथन केलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. Sundar Kokan Bhumi यूट्यूब चॅनल अवश्य पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.